তো মালা? মালা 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 কেশাময়াই? মালা, আইতে সেনে মালাই. মালা মালাই. পালোপেশে সানেকালে? কালে কালেকর? সু জুটপে�

दोघांची दोघांची असते पण तुमची माझी खूप ती पोरगी बोलली मी सांगतो म्हणजे ती बोलली पण ती डायरेक्ट मला म्हणजे मग आता काय करू अजून काय आता मग नंतर मला ती काय म्हटली लग्न कधी झालं म्हणायचं तिला म्हंटल

कि दुसर खर कोण सांग माझ्यासोबत मी काय करू सोडून नाही म्हणजे माझ्या सगळं तुम्हाला काय काम करायची पडणार नाही कस कि नाही मी करू शकतो व्यवस्थित काम मी मला सगळं तुम्हाला म्हणतो ना एवढं पाच कट लावायची काही गरज नव्हती तुम्ही स्वतः म्हंटले असते मी ते बोललो पण माझी भाई मला आवडते पण तुम्ही पण चांगले म्हटलं हे बोलायची नाही गरज होती ती खरंच घाण येत दिसत म्हणजे मी घाण आहे का तस नाही मी चांगली नाही का तसं नाही बाबा पण मी तर काय बोललो

मी समजा चेक करायला घेतला म्हणून सांगते मी तुला तुझं माझा मोबाईल काही चेक करायला घेतला तर मेसेज बघितलं मी काय करायचं काय करायचं मग मी तुला सांगतोय ना मी सांगतोय तुला तर तू ऐकून घे ऐकायचं तुझं सांग मला सांगू नका तू मी नाही सांगणार मेन पॉइंट काय आहे तुम्हाला दिलं तुम्ही भारी दिसत्या काय बोलायची गरज काय होती दिसत दिसत म्हणणार का नाही म्हणणार काय गरज तिला का फुगवायची तिला काय संबंध काय संबंध का फुगवायची खरं तर का पण खर झाला असं मी काही म्हणत नाही का नाही नस झालं का तुम्ही खोटं बोलला असं नाही मी म्हणते पण तुम्ही मला नाही काही बोल तुम्ही मला सांगा तुम्ही तिला तुम्ही भारी दिसता का बोलले

मन मोकळ माझा बोलताय सापडलं तरी कस टेन्शन येतोयच नाही बोलून तरी काय करते तू तु। तू नको बोल माझ्यासोबत मी बोलतो सोबत मी काय बोलते तुला तू ऐकलं का ती मला तसं बोलली मी नाही बोलत काही

काय दिसते गा तिचके असं कसं असं असं तुला काय करायचं बोका वाईट तुला सांगतोय जे काय झालं माझ्या सोबत तर मी सांगतो तुला तुला ऐकायचं आई नसलं ऐकायचं सांगितलं जातो निघून तुम्हाला जर का माझ्यासोबत

जे काय बोलल ते मस्करी मस्त समजून घेत नको मी तुला सांगितलंय आणि नीट सांगतोय मी मस्करी समजतच नाही पहिली गोष्ट सांगतोय तुला हे सांगणार ते चालणार बोल बोलणं पण ऐकून घ्यायचं परत बोलले पण कशाबद्दल ते पण ऐकून घ्यायचं तुला ना सांगितलं नाही तर तुम्ही मला सांगितलं नाही ते पण ऐकून घ्यायचं सगळं तुला ऐकून घेतो मी जर एवढा आवाज माझ्यावर कोणतं दुसऱ्या पुरी म्हणून मला बोलू नको

मी म्हणता हा भारी दिसत आहे फोटोमुळे बोललो दिसतो फोटोनी बोललो तुला किती पण काही सांगेल ना खरं सांगा किंवा खोट सांगा जे व्हायचे ते म्हणा समजा ना द्या पण चानव हा चमचा हल होती तिथे तू चा नाही म्हणतीस

तर मित्रांनो असं काही झालेलं नाहीये तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि माझ्या हाताची नक्लीस बघा बसलो होतो आणि नक्पोलीस लावली मित्रांनो असं कोणी काही बोललेलं नाहीये आणि सगळे आपल्याला ताई आणि दादा आपण तसं चालतोय समजते किती बघा <laughs> चला तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करायचं अजिबात विसरू नका बाय बाय